शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजपर्यंत आपण यंत्राद्वारे भात लागवड बघितली, एस आर टी पद्धतीने भात लागवड बघितली, चारशे थ्री भात लागवड पद्धती बघितली, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या आपण भात लागवडीच्या पद्धती बघितलेल्या आहेत. परंतु आज एक अनोखा प्रयोग या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी संतोष कुडू हे करवाळे गाव, सफाळे गावातील सफाळे गावातील करवाळे या गावातील रहिवासी आहेत.
रहिवासी.
त्यांनी या ठिकाणी BBF यंत्राद्वारे भात लागवडीचा प्रयोग केलेला आहे. तर BBF यंत्र जे आहे पारंपरिक नाही आहे, हे वेगळ्या पद्धतीचे BBF यंत्र आहे. त्यांनी त्याला मॉडिफाय केलेलं, म्हणजे नवीनच पद्धतीने तयार केलेलं आहे. ते ज्याला आपण जुगाड म्हणतो, ते जुगाड तयार करून त्यांनी हे BBF यंत्र तयार केलं आहे आणि त्या यंत्राद्वारे आज इथे भात लागवड आपण घेत आहेत. तर कुडू साहेब, आपण ही पहिल्यांदा लागवड करतोय का?
हो, पहिल्यांदाच. बरेच वर्ष झाली जमीन पडीक होती.
हां, अच्छा.
यंदा आम्ही याच्यावर थोडासा हां जमीन आहे पंचवीस तीस एकर जास्त आहे.
किती किती जमीन आहे? अच्छा, मग आता हे सगळं या यंत्राद्वारेच लावणार आहे तुम्ही?
या यंत्र यंत्राद्वारेच लावायचा विचार आहे.
अच्छा, मग तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की यंत्राद्वारेच लावावी म्हणून?
कल्पना आम्हाला साहेबांनी, अधिकारी साहेब आणि ते जाधव कदम मॅडम म्हणून इकडे आल्या होत्या.
हां हां, पण मग पारंपरिक पद्धतीने का नाही लावलं तुम्ही भात?
नाही, मोठ्या जमीन आहे आणि अधिकारी साहेबांनी सांगितलं की मशीनद्वारे आपण एकदा प्रयोग करूया. आपल्या परिसरात कधी असा प्रयोग झाला नाही.
मग आपल्या परिसरात हां मजूर मिळत नाही, मग पारंपरिक पद्धतीने लागवडीचा खर्च किती येतो साधारण?
हां, आणि लेबरची कमतरता आहे आपल्याकडे, हा मजूर मिळत नाही. पारं हां पारंपरिक शक्य नाही आहे. भात शेतीला तर खर्च आणि भात शेती हा कधी जुगाड कधी जमलाच नाही, जमलाच नाही, जमलाच नाही.
म्हणजे कधी?
हे एक हौस म्हणून ठीक आहे, आता करायला लावले.
हां
आता याच्यात ह्याच पेरणीद्वारे काय उत्पन्न निघेल किंवा कसं भात शेती होईल याला आता पुढे आपण लक्ष देऊया.
हां, मग याच्यामधून आपला खर्च वाचेल असं वाटतं तुम्हाला?
बघूया, अधिकारी साहेबांनी आता थोडासा मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण केलं.
<laughs> हां हां.
बाकी खर्च आहेत ते आहेतच.
हा.
पाटील साहेब आहेत आपल्यासोबत, त्यांनी बऱ्याच मला वाटतं काहीतरी तीन चार वर्षापासून या पद्धतीने हां या पद्धतीने ते भात लागवड करतायत.
चार वर्ष करतो आहे, पाचवं वर्ष.
तर मला वाटतं पाटील साहेब थोडीशी माहिती आणखी सांगतील याच्याविषयी.
लेबरनी लावणं शक्यतो शेतकऱ्यांना परवडतच नाही. परवडण्यापेक्षा लेबर मिळत नाही, वेळेवर मिळत नाही आणि वेळेवर शेती होत नाही.
हां,
तर तुमचं आज समजा पीक बियाणं तुमचं एक रोपा एकवीस ते बावीस दिवसात झाल्यानंतर लागवड व्हायला पाहिजे, ती वेळेत होत नाही, त्यामुळे उत्पन्नात घट होते.
बरोबर.
तुमचं हे अशा पद्धतीने लागवड केल्याने काय होतं की तुमचा राईट टाईम ज्या टायमाला व्हायला पाहिजे त्या टायमाला होतं. फक्त फरक एवढाच आहे की तुमची एकशे चाळीस दिवसाचं रोप बियाणं आहे ते एकशे पंधरा ते वीस दिवसात तयार होतं.
त्याच्यामध्ये कसं आहे की आपण जे पारंपरिक पद्धतीने भात उपटून लावतो तर त्याच्यामधला पिरियड जो आहे त्याचा जीव पकडायचा आठ दहा दिवसात, तो पिरियड इथे वाचतो, म्हणून आपलं थोडंसं लवकर तयार होते आणि त्याच्यामध्ये मर होणे वगैरे जे काय प्रकार आहेत ते वाचतात.
हां हां तो वाच वाचतो, हां लवकर होतं, ते कमी होतं, तसं खर्च कमी.
त्यानंतर मजुरीचा खर्च त्याच्यामध्ये कमी होतो. बरोबर.
अच्छा, मग अ, तुम्ही चार वर्षापासून अ, या पद्धतीने लावताय, तर तुमचा अनुभव काय आहे याच्यामध्ये?
चांगलाच अनुभव आला आणि माझ्याबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांनी तो प्रयोग चालू केला सर.
पण अ, अच्छा अच्छा, म्हणजे त्यांनी स्वतः केलं की तुम्ही तुमचं मशीन देताय त्यांना?
आमच्या भागामध्ये नाही, माझं मशीन घेऊनच.
अच्छा.
आणि आम्ही आता यावर्षी थोडं लेट झालं आहे, पंचवीस तारखेला वीस तारखेपासून आम्ही पेरणी चालू करतो मेच्या, त्याच्या वीस पंचवीस तारखेपासून चालू करतो
हां, मग मेच्या वीस पंचवीसला तुम्ही पेरणी चालू करता, मग कापणी कधीपर्यंत होते साधारण?
चालू करतो हा. कापणी बरोबर ऑक्टोबरला येते, म्हणजे साधारण एकशे चाळीस पंचेचाळीस दिवसाचा कालावधी तो भेटतो. पाऊस पडल्यानंतर तुमची उगवण क्षमता चालू होते.
हां, म्हणजे साधारणतः एकशे चाळीस दिवसाचं भात बियाणं तुम्ही पेरणी करता त्याच्यामध्ये.
हा, एकशे चाळीस पंचेचाळीस दिवसाचाच करतो सगळं.
अच्छा, बरं, आता या ठिकाणी कुडू साहेबांच्या शेतावरती आपण घेत आहोत, तर अ, कुठल्या व्हरायटीचा तुम्ही भात घेतलाय?
अधिकारी साहेबांनी सांगितलं की रत्ना हा रत्नागिरी आठ
रत्नागिरी
रत्नागिरी आठ.
हे आम्ही वाड्यावरून बियाणं मागवलेलं आहे.
अच्छा, अ, त्याचं विशेष काय असं रत्नागिरी आठची माहिती आहे तुम्हाला?
हां, विशेष म्हणजे आता जमीन पाणथळ असल्यामुळे थोडेसे दिवस जास्त लागतील, त्या हिशोबाने ते एकशे चाळीस दिवसाचं आम्ही घेतलेलं आहे.
हां, चाळीस दिवसाचं रत्नागिरी आठ, बरोबर आहे. कशा पद्धतीने तयार केलं थोडीशी माहिती सांगा मला, नेमकं काय आहे?
सर, हे हे BBF मशीनच्याच थोडंसं वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. BBF मशीन जे आहे ना तशाच, पण थोडं वेगळं, कारण BBF लाईनीत भात टाकतं, हे थोडं आपलं चुरा टाईप टाकलं
हां हां, मग म्हणजे आधी हा साचा जो होता हा बी बी एफचाच आहे.
नाही. हा सगळा आपण बनवला, सगळा वेगळाच बनवला आहे.
अच्छा अच्छा, हा म्हणजे हा खाली नांगर दिसतोय मला, मग हा नांगर आहे का नाही?
नांगर हा फक्त शेत कल्टिवेटरचे नांगर आहेत आणि त्यालाच अटॅच केलेला आहे.
अच्छा, हां हां, अच्छा, आणि मग त्याला हे काय काय केलं आहे जरा सांगा बरं.
त्याला ते एक पाच नंबरची चक्री आहे, त्याच्यामध्ये एक सात सतरा ते पंधरा दाणे बसतात, पंधरा सतरा दाणे बसतात, तेवढेच पडत आहेत.
हां, अच्छा, हं, हं.
त्याच्यानंतर तसेच दुसरी बदलून जर मला दाणे वाढून पाहिजे असतील तर चक्री बदलावं लागते ती.
अच्छा, आणि आता हे लाईनीमध्ये अंतर किती आहे?
हां, लाईनीत नऊ इंचाचं, हां, नऊ बाय आठवर पडतं ते, आठवर, हां नऊ, हा.
नऊ इंचाचं आहे. अच्छा, नऊ बाय आठवर पडतं, अशा पद्धतीने सेटिंग केलेलं आहे. आणि मग याचा स्पीड कमी जास्त करणं वगैरे असं काय आहे का याच्यामध्ये?
पण नाही, असं काही नाही, तुम्ही ट्रॅक्टरच्या स्पीडवर कराल तरी त्याच पद्धतीने पडेल.
नाही ना? अच्छा, हां हां, मग हे दाणे पडायची सिस्टीम कशी आहे?
हां
असे एकदम पडतात की कसं काय?
हा, एकदम पडतात असे चुरा टाईप पडतात.
अच्छा, सुर म्हणजे एकदम पुचका न पडता थोडंसं पसरून पडतात.
हां, पुंचका पडतात, हां, पसरून पडतात, म्हणजे त्याने वाढ व्हायला चांगली, फुटे व्हायला चांगले होतात.
हां, म्हणजे मग फुटवे, हां फुटवे चांगले काढतात, जास्त फुटवे काढतात.
हां,
अच्छा, मग हा प्रयोग पहिल्यांदा करतोय आपण?
नाही, मी जवळजवळ चार वर्ष तेच करतो.
हो का?
हां, चार, हा या वर्षी पाचवा वर्ष, चार ते पाच वर्ष झाली मला.
अच्छा अच्छा, हां हां हां, मग अनुभव कसा आहे चार वर्षाचा?
हा, चांगला आहे. फक्त थोडं मागच्या वर्षी पाऊस जास्त झाला, भात निघाला आणि जो पाऊस झाला त्या पावसामध्ये थोडा प्रॉब्लेम झाला एवढा.
हां हां, अच्छा अच्छा,
आता गेली चार ते पाच वर्ष मी तेच करतो.
मग याचा खर्च वगैरे कसं काय वाटलं तुम्हाला पारंपरिक आणि पारंपरिकमध्ये?
खर्च कमी होतो, लागवडीचा लेबरचा खर्च वाचतो.
हां हां,
तणनाशक फवारावं लागतं तुमच्या तणाच्या हिशोबानं, तण जास्त असेल तर दोन फवारण्या कराव्या लागतात किंवा मग एक फवारणी निघून.
अच्छा, हं, हं. हं, हं. अच्छा, आणि हे हे पुढे व्हील कशासाठी ठेवलं आहे बरं?
ते तुमचं फिर याला हे अटॅच आहे, त्याला फिरवतं, त्याची मुवमेंट याला येते.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे जसं ट्रॅक्टर चालतं तसं ते व्हील फिरते.
ट्रॅक्टर चालेल तसं तुम्ही ट्रॅक्टर थांबला बंद होणार सगळं.
अच्छा, म्हणजे ते व्हील फिरले की नंतर मग हे सगळे फिरणार.
हां हे हां
अच्छा अच्छा. हे स्वतः तुम्ही स्वतःच केलेलं आहे जुगाड, म्हणजे याची कल्पना कुठून आली तुम्हाला?
हां स्वतः हां स्वतःच केलं. BBF मशीन बघून.
अच्छा.
BBF मशीन काय करतं, लाईनीत भात टाकतं आणि हे आपण वेगळं थोडं केलं.
हम्म, हम्म.
आमच्याकडे कशी शेती भात कापणीला लेबरच्या हिशोबानं चूर पाहिजेत, पसरून पडलेलं भात कापत नाहीत लेबर.
हां हां, बरोबर.
हां
चालेल, याच्याविषयी आणखी काही माहिती सांगता येईल शेतकऱ्यांना काय करण्यासारखं?
आता उत्पन्न उत्पन्नाला हे चांगलं आहे. आपण चिखल करून लावतो, चिखलचा प्रॉब्लेम काय होतो का तुमचं दुबारा जे पीक घ्यायचं आहे जमीन चिखल होते, चिखल झाल्याने कडक बनते आणि याच्यात तुमची जमीन कडक नाही बनत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही अशा कर अशा पद्धतीने शेती केल्यानंतर कडक नाही बनत. तुमचं दुसरा पीक घ्यायचं झालं रब्बी रब्बी हंगामात ते चांगलं पडतं, असं त्याच जमिनीत करता येतं, जमीन कडक नाही होणार.
त्याच जमिनीवरती घेता येईल. पाटील साहेब, हे कशा पद्धतीने काम करते जरा सांगा बरं मशीन.
मेन व्हील ट्रॅक्टरच्या बरोबर फिरतं, त्याला येऊन हे फिरतं, इथनं पुन्हा याला फिरवलं जातं. ह्या व्हीलमध्ये दाणे उचलले जातात ना, ह्या इकडने टाकले जातात.
साधारणतः किती दाणे एका याच्यामध्ये?
सतरा पंधरा सतरा अठरा हां जसे बसतील तसे.
अच्छा, एका याच्यामध्ये. अच्छा अच्छा. आणि मागे जी चैन लावलेली आहे,
हां ती दाणे पडणार त्याच्यावर माती घेण्यासाठी आहे. हां पेरले जातात ते त्याच्यावर माती घेते.
अच्छा, म्हणजे जे काही दाणे पेरले जातात ते माती मातीखाली झाकले जावे म्हणून ती चैन आहे.
हां टाकले टाकले जावे
यामध्ये आपण यांत्रिक पद्धतीने मागच्या दोन ते चार वर्षापासून लागवड करत आलो आहे. कृषी विभागामार्फत आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना ह्याचं प्रात्यक्षिक दाखवलं होतं, परंतु ह्याच्यानंतर आपण जे एस आर टी पद्धत म्हणतो किंवा डायरेक्ट टोकन पद्धत म्हणतो, ह्याच्यापेक्षा मध्यम मार्ग म्हणून आम्ही ट्रॅक्टरनी डायरेक्ट पेरणीचा विचार केला आणि संतोष कुडू साहेबांच्या शेतावर हा पहिलाच प्रयोग आपल्या सफाळे परिसरामध्ये घेतो आहे. ह्या प्रयोगाला माझ्या माहितीप्रमाणे चांगलं यश लाभतं म्हणून आम्ही ही रिस्क घेतलेली आहे.
मग आता तुमचा उद्देश असा आहे की लोकांनी हे बघावं आणि अधिकाधिक लोकांनी याचा देखील अनु- अं, वाड्यामध्ये मला वाटतं बरीच लोकं करायला लागलेली आहेत.
निश्चित
जी आपले अं, अनिल पाटील साहेबांची जी काय यांत्रिक पद्धतीने भात लागवड पद्धत होती त्याच पद्धतीने आता याला देखील प्रोत्साहन मिळेल असे आपण अपेक्षा करूया.
हो. आपल्याकडं लेबरचा आयत्या वेळचा जो प्रॉब्लेम येतो तो ह्यातून निश्चित सुटणार आहे. दुसरी गोष्ट अशी की कमीत कमी श्रम ह्याला लागतात, त्याच्यामुळं लोकं या शेतीकडे निश्चित वळतील. कारण भात शेती आज सोडण्याच्या मार्गावर बरेच शेतकरी आहेत. अनेक कारणं आहेत त्याला. आयत्या वेळी येणारे मोसमी गोष्टी असतील, अवेळी पाऊस असेल किंवा
अवेळी पाऊस वगैरे.
मजुरांचा.
मजुरांचा प्रॉब्लेम आहे किंवा आपल्या परिसरामध्ये असणारा डुकरांचा प्रादुर्भाव आहे, याच्यामुळं लोकं शेती सोडायला लागलेले आहेत. पण ती न सोडता वेगवेगळ्या प्रकारे शेती करून आणि ती करत राहावं, जेणेकरून आपल्या राज्याचं देशाचं उत्पन्न वाढेल, याकरता हा आमचा कृषी विभागाचा छोटासा प्रयत्न असेल.
बरं, आता या ठिकाणी आपण यंत्राने लागवड करतोय, पेरणी करतोय. बरं, पेरणी झाल्यानंतर मग पुढे पण यांत्रिक पद्धतीने पुढची जी प्रोसेस आहे ते सगळं आपण यांत्रिक पद्धतीने करावं.
हो सर, हो सर, कुळवाच्या आम्ही एक पाळीचा विचार केलेला आहे. सुरुवातीला याच्यामध्ये तण नियंत्रणासाठी रासायनिक औषधांचा वापर करणार आहे आणि त्यानंतर मधल्या वेळेस म्हणजे पीक आपलं एक ते दीड किंवा दोन महिन्याचं झाल्यानंतर त्यामध्ये एक यांत्रिक कुळवणी द्यायचा विचार आहे, जेणेकरून माती सैल होऊन त्यातले तण कमी होईल आणि एकदा जर ते तण कमी झालं तर त्याला मोठा जोर येईल त्या पिकाला, म्हणून आम्ही ते शंभर टक्के यांनी कुळवणी देऊन करणार आहे.
यांत्रिक कोळवणी म्हणजे कशा पद्धतीने, आपलं कोनोविडर का नेमकं काय वापरणार?
याच्यानंतर कोनोविडरसारखी आता छोटी छोटी यंत्र आलेली आहेत दोन चाकांची, ते वापरायचा विचार आहे.
हां हां.
आणि त्याच्यानंतर पण आपण जे कापणीच्या वेळची माणसांची अडचण बघतो तर त्याकरताही आम्ही यंत्राचा विचार करतोय.
हम्म.
एकतर भात कापणी यंत्र किंवा डायरेक्ट थ्रेशर मशीनचा विचार करतोय आणि ते जसं अवेलेबल होईल ते पूर्णपणे यंत्राने करण्याचा आमचा विचार आहे.
हम्म, हम्म. हा प्लॉट मोठा असल्यामुळे इकडे थ्रेशर यंत्र आपण वापरू शकतो चांगल्या पद्धतीने.
हो, आणि विशेष म्हणजे आम्हाला शेतकऱ्याचा शंभर टक्के सपोर्ट आहे, ज्यामुळे आम्ही या गोष्टीला घाबरत नाही की आम्हाला नफा तोटा किंवा या गोष्टींचा आम्हाला भीती वाटत नाही आहे.
ॲक्च्युली हा प्रयोगच आहे, त्यामुळे अगदी घाबरून नाही चालणार, परंतु जर का शेतकऱ्यांना आत्मविश्वास तयार झाला तर अगदी लहान शेतकरीसुद्धा या प्रयोगाकडे वळतील आणि हे पद्धत अवलंबतील. कारण आता मजुरांची वगैरे फारच प्रॉब्लेम झालेली आहे, अडचण झालेली आहे, मजूर मिळत नाही.
भात शेती लागणार, निसर्गाचा साथ असली तर भात चांगली होते, पण पाऊसमध्ये थांबला नाही पाहिजे.
पाटील साहेब, याचं एकरी कसा काय खर्चाचा कसं काय?
एकरी खर्च म्हणजे तास सव्वा तासामध्ये एक एकर काम करते, सव्वा ते दीड तास.
हां,
जमिनीवर अवलंबून, समजा छोटी जमीन असेल थोडा वेळ जास्त लागतो आणि मोठे क्षेत्र असेल तर तुम्हाला एक सव्वा तासामध्ये एक एकर काम होतं आणि सोळा ते अठरा किलो बियाणं तुमचं एकरी लागतं.
अच्छा. अच्छा, म्हणजे पारंपरिक पद्धतीपेक्षा जर का एक एकर लावायला गेलं तर मजूर आपल्याला किती लागतील साधारणतः?
हां हां
पारंपरिक पद्धतीने एक एकर लागवड करायला आपल्याला बारा ते तेरा हजार रुपये लागतात. साधारण तीस मजूर दिवस, म्हणजे एक माणसाने जर काम केलं तर तीस मनुष्य दिवसाचं काम. आणि आज मजुरीचा दर आहे चारशे रुपयापर्यंत गेलेला आहे.
बरोबर. हां
तीन चौक बारा हजार रुपये आपण कॅल्क्युलेट करू शकतो नुसता लागवडीचा खर्च.
हां हां
त्यामागं चिखलणी हे ते वेगळं आहे. याच्यामध्ये आणखीन वाढणार वाढणारे खर्च म्हणजे तण नियंत्रणासाठी असलेली फवारणी.
हां.
ही आप
त्याच्यासाठी एकराला एक माणूस भरपूर होतो. एक तासात तासाभरात तो एक एकर फवारू शकतो.
तरी एकंदरीत जर का आपण कॅल्क्युलेशन केलं तर एकरी खर्च किती निघतो तरी साधारण?
निम्म्यावर येतो. म्हणजे जर पारंपरिक पद्धतीचा तुम्ही खर्च जर काढाल तर त्याच्यापेक्षा पन्नास टक्के कमी आहे.
विचार केला दोन हजार रुपये ट्रॅक्टरचं भाडं साधारण पंधराशे रुपयाचं बी, त्याच्यानंतर फवारणीचा खर्च प्रति एकर दीड हजार रुपये पकडा, तर दीड दोन तीन आणि दोन पाच हजार रुपयापर्यंत आपल्याला हा
पन्नास टक्के. हम्म. पाच हजार
एकरी
सध्याचा खर्च एकरी येणार आहे नुसती भात पेरणीपर्यंत.
हम्म. पेरणीपर्यंत. बरोबर.
यानंतर खताचं जे व्यवस्थापन आहे ते रेग्युलर पद्धतीने जे येतो तोच येणार आहे.
हां, तोच येणार आहे. नंतर तण नियंत्रणचं जे आहे, समजा आपण कोनोविडर वापरला किंवा जर का रासायनिक फवारणी केली तर ते आणखी स्वस्त पडणार आहे.
हां, हो.
हम्म. धन्यवाद पाटील साहेब, आपण अ, चांगली माहिती दिली आणि आपण जे प्रयोग करतायत याला आपण अ, यश मिळालेलं आहे. याच्या आधी पण आपण चार वर्ष ही शेती केली आहे आणि ही जी काय आपण प्रचार प्रसिद्धी करतायत ह्या या यंत्राची, लोक नक्कीच याचा लाभ घेतील आणि अ, ते लोकांमध्ये याचा जनजागृती व्हावी यापेक्षा आपण
नक्कीच घ्यावा.
आणि आमच्या कृषी विभागाचं यश कुठेतरी दिसेल अशी अपेक्षा करतो.
हम्म. धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, अशीच उपयुक्त माहिती सतत मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, कमेंट्स व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.